राम राम भावना, तुम्ही कशा आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज पेपरला सुट्टी होती, बोर्डाच्या पेपरला सुट्टी होती. तर आपण पाणी द्यायला आलो तिथं. याच्यामध्ये मक्का टाकलेली, तर इथं आली पण मक्का. इथं दाखवतो, बारीक बारीक कोंब फुटलेले आहेत. अजून इथं समोर आहे काही असे कोंब फुटलेत मकाला. मक्का पाणी चालू आहे. पण पाईप वगैरे जोडले, खाली आलो, पाईप जोडले. आधी ह्या सासापासून इथं पाणी चालू होतं इथं. तिकडनं, कारण इकडनं समोर असा चढ आहे आणि तिकडनं उतार आहे खाली. मग तिकडं पाणी चालू केलं का पटकन इकडं येतं, पण इकडचं असं वरती जात नाही. तर पलीकडं लावले पाणी आपण. आधी हे भिजवायचं, मग आपल्याला खाली तो घास पण भिजवायचा आहे, मग इकडं गवत भिजवायचं आहे. तसं भरपूर भिजवायचं आहे, तसं काही नाही. पाहू आता किती टाईम लागतो याला. आपण तिथं उन्हामध्ये होतच बसलेलो, आता इथं सावलीमध्ये येऊन बसलो. आता पाण्यावरती इथून कसं जवळ, हे जवळ आहे पाहायला, नजर पण लगेच जाते. तर तिकून पाहायचं, इकडचं समोरचं दिसत पण नाही काही, कारण समोर खड्डा आहे. खड्डा म्हणजे उतार आहे खाली जरा, त्याच्यामुळे ते दिसत नाही. बाकी आता इथं आलो, तिथं बसलो आपण, तर इथून पटकन दिसतं ते. तर आता बसलो, अजून काही पोहोचलं नाही, बराच टाईम झाला. बाकी पाहू कधी पोहोचतंय. इथं पाणी पाझरतंय, म्हणजे खाली खाली जातंय किंवा मुरतंय पाणी, खाली जातंय आणि समोर म्हणजे थोडं थोडं जातंय किंवा जातच नाही. या लाईनीमध्ये तसं झालं, पूर्ण गेलंय ते आणि तिथून खाली जायला लागले पाणी, कारण दगड खूप आहे तिथं. याच्या आधीच्या व्लॉगवरती आपण इथं पाणी दिलं तेव्हा पण असंच होतं. की पाहू अजून किती टाईम लागतो याला, म्हणजे एका याला किती टाईम लागतो एवढं. 10-11 मिनटं लागतात इथून जायला, समोर शेवटपर्यंत जायला 10, 11, 12 मिनटं लागतात. आपण टायमिंग लावून पाहिलं आज, म्हणजे आत्ता पाहिलं होतं तर 11 मिनटं दाखवलं.
बाकी आता काय अजून भरपूर याला पाणी द्यायचं आहे, त्या गवताला पण द्यायचं पाणी, मग तिकडे खाली द्यायचं, इथं समोर द्यायचं तिथं. तर काय मग घेऊ पटापटा. तरी हे आता सगळं झालंय आणि आता इथं गवतात देऊ सोडून थोडं. मग खाली घ्यायचं पाणी, त्याला भरपूर टाइम लागला तसं. हे फोडू इथं, त्याच्यामध्ये दिले चालू करून. इकडं ह्या गवताला लावलेलं आहे, पलीकडे थोडंसं चालू करून दिलेलं आधीच, त्याच्यामुळे पटकन होईल थोडं. म्हणजे आता आपल्याला खाली जायचं आहे, म्हणजे खाली जायचं आहे, हे बंद करावं लागेल इथं, म्हणजे हे होईपर्यंत इथंच थांबायचं, मग नंतर खाली चालू करायचं. हा राहिला घास, याला पाणी चालू करायचं. बाकी तिथला कॉक आपण चालूच ठेवला आहे, तो आता बंद करू, कारण तिथलं पाणी झालं. इथं हे असं असं करून घेतलं खोऱ्याने लगेच. हे घास चांगला झाला आहे. पलीकडं हवरी हवरी आहे, हवरी. आणि हा कांदा. मग काही नाही, आता करू बंद, तिथं जाऊ, इथं वरतीच आहे, करू बंद आता. आपण इथं खाली पाणी चालू केलं आहे, याच्यामध्ये हवरी आहे, सांगितलं होतं तसंच. आणि ह्या इथून तिथपर्यंत घासाला पाणी द्यायचं आहे, बाकी याला सगळीकडे पाणी द्यायचं आहे. सगळीकडे म्हणजे फक्त त्या घासापर्यंत, तो जो शेवटचा घासाची लाईन आहे त्या घासाच्या लाईनीपर्यंत पाणी द्यायचं आहे. बाकी हे काय हे होऊन जाईल एक 5 मिनिटात पटकन. तरी आता हे बंद करावं लागेल आणि मग इकडनं त्या लाईनीमध्ये घ्यायचं आणि ह्या दोन लाईनीमध्ये सोबत घ्यायचं. हा घास फार सुकला आहे, याला पाणी द्यायला म्हणजे पाणी दिलेलं जास्त दिवस झालं वाटतं मला. म्हणजे काही काही जागेवरती चांगला दिसतोय, बाकी सगळीकडं सुकल्यावानी झालं. बाकी घासाला किती दिवसाला पाणी असतं ते नाही माहीत आपल्याला, पण सुकल्यावानी झालाय घास, म्हणजे सुकल्याच फार, त्याची पानं वगैरे खाली पडलेत पूर्ण. बाकी येतंय ते पाणी आधी याच्यात चालू आहे आता, मग देऊ आता खाली एक एक चालू करून देऊ लगेच.
आपण कॉक बंद करून आलोत. बाकी ते झालं सगळं. इकडे पाणी पण उडालं अंगावरती. पाणी उडालं म्हणजे कॉक बंद करताना चिरकाळीवरती गेली, ते अंगावरती आलं. बाकी आता सगळं झालंय, आता जाऊ आपण घरी. आपण घरी पोहोचलो. आपल्या फोनची चार्जिंग संपलेली आहे सध्या. तर याच्यामध्ये कांदे भरलेत. आता ट्रॅक्टर बोलवलं काढायला आहे. आवाज येतो ट्रॅक्टरला, येईल आता दाखवतो तुम्हाला ट्रॅक्टर. समोर आले ट्रॅक्टर, आता त्याला बांधून हे वाढणार. आता वाजले असतील 11:30 12, 11:30 वाजलेत. आता वळू आपण ट्रॅक्टरने. निघली, नाहीतर पूर्ण कांदे खाली करावं लागले असते. 12 वाजले.
12 वाजले. हो हो हो, इथं बघा तो.
ट्रॅक्टर ते पण मामाचं आहे, पिकअप पण मामाचं आहे.
हा.
बाकी आपल्याला झोपायला आज भरपूर उशीर झाला, तरी आता आपण झोपू. कसा फसलो होतो तुम्ही पाहिलं. बाकी काही नाही, आता झोपू आपण आणि भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन ब्लॉगवरती. जय शंभू नारायण.